पण यावेळी हेच कोंडाजी फर्जंद जंजिरा जिंकण्यासाठी एकटेच गेले होते. म्हणून सरसेनापती संताजीरावांनी याच मुकर्रबला जंगलामध्ये पळू पळू हाणला होता. त्यानंतर त्यानंतर आपल्याला कॅटरीना कैफ इथे आयटम सॉन्गमध्ये दिसते. या ट्रेलरच्या सुरुवातीलाच आपण पाहतो की छत्रपती संभाजी महाराज हे कैदेत आहेत आणि हा मूवीचा सुरुवातीचा सीन असेल, ज्यामध्ये मेकर्स रिकॅपमध्ये आपल्याला मूवीची पूर्ण स्टोरी सांगतील. त्यानंतर आपण पाहतो की संभाजी महाराज हे बेड्यांमध्ये कैद आहेत आणि या ट्रेलरच्या या सीनपासूनच पूर्ण अंगावर काटे यायला सुरुवात होते. त्यानंतर या सीनमध्ये आपण एक मुघल सरदार पाहतो आणि निश्चितच हा मुकर्रब खान दिसतोय. तोच मुकर्रब खान ज्याने शंभूराजांना दगाफटक्याने पकडलं होतं आणि स्वतःला खूप मोठा महारथी समजत होता आणि याचाच प्रतिशोध म्हणून सरसेनापती संताजीरावांनी याच मुकर्रबला जंगलामध्ये पळू पळू हाणला होता. त्यानंतर आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या आवाजामध्ये पाहतो,
कोंडाजी बाबा,
तुमच्या सांडलेल्या प्रत्येकच रक्ताच्या थेंबाची शपथ आहे आम्हाला, त्या सिद्धेच्या रक्ताने अख्खा समुद्र लाल करेन. कोंडाजी बाबा फर्जंद म्हणजे तेच ज्यांनी एकेकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका शब्दावर अवघे फक्त साठ मावळे घेऊन पन्हाळा हा मुघलांच्या ताब्यातून स्वराज्यात आणला होता.
हे तर
आपल्या सर्वांनाच फर्जंद चित्रपटामुळे चांगल्या प्रकारे माहिती आहे. पण यावेळी हेच कोंडाजी फर्जंद जंजिरा जिंकण्यासाठी एकटेच गेले होते. होय, एकटेच. आणि समोरची स्टोरी मी इथे स्पॉईल करणार नाही. त्यानंतर आपण छत्रपती संभाजी महाराज वाघाला भेटतात तो सीन बघतो आणि हो, हा सीन शिवरायांचा छावा या मूवीपेक्षा रिअलिस्टिक दिसत आहे.
मला कुठल्याही परिस्थितीत जंजिरावर भगवा हवाच.
त्यानंतर हा सीन तेव्हाचा असेल जेव्हा तो सिद्ध्या जंजिऱ्यावरून लोकांवर अत्याचार करत होता आणि त्यानंतर संभाजी महाराज त्याच्यावर चिडून जंजिरा घेण्याच्या मागे लागले होते. त्यानंतर आपल्याला कॅटरीना कैफ इथे आयटम सॉन्गमध्ये दिसते. सॉरी, पहिल्या फ्रेममध्ये मला ही कॅटरीनाच वाटली. आणि जंजिऱ्यावरचा सिद्धी खैरियत या ॲक्टरला तुम्ही इथे ओळखलत का? हा ॲक्टर दुसरा कोणी नाही तर दृश्यम मूवीमधला गायतोंडे आहे. बाकी कोणतीही कास्टिंग कशीही असो, मात्र विलनची कास्टिंग ही अगदी परफेक्ट आहे. दृश्यम मूवीमध्ये कमलेश सावंत यांनी आपल्यासमोर हे प्रूव्ह करून दाखवलंय. त्यानंतर नेक्स्ट सीन आपण पाहतो. इथे छत्रपती संभाजी महाराज पूर्णपणे रक्ताने भिजलेले आहेत. हा सीन नक्कीच तेव्हाचा आहे जेव्हा एकट्या मराठ्यांच्या वाघाला पकडायला हजारोंनी लांडगे आले होते आणि मराठ्यांसोबत आपल्याच माणसामुळे सर्वात मोठा दगा झाला होता. त्यानंतर आपण येसुबाई राणी साहेबांना गड राखताना बघतो, जेव्हा छत्रपती संभाजी महाराज हे जंजिराच्या मोहिमेवर होते आणि औरंग्याने या संधीचा फायदा घेत रायगडावर हल्ला केला होता, कारण त्यालाही माहिती होतं की एकदा जंजिरा हा संभाजी महाराजांच्या हाती गेला तर संभाजी महाराजांना हरवणं हे असंभव आहे. त्यानंतर आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या आवाजामध्ये हा डायलॉग ऐकतो.
सेतू बांधायला घ्या रे.
प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध करण्यासाठी त्रेतायुगामध्ये सेतू बांधला होता आणि हो, शंभूराजांनी तसाच सेतू सिद्ध्याला मारण्यासाठी बांधायला घेतला होता. आणि त्यानंतर समोरचा हा सीन पूर्ण अंगावर शहारे उभे करणार आहे.
धर्मरक्षक महावीर शिवपुत्र श्री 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 छत्रपती संभाजी महाराज की.
या पूर्ण ट्रेलरवरून तरी मूवी अमेझिंग वाटत आहे. आणि हो, त्यामुळेच कमेंटमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय असं नक्कीच टाईप करा. आणि तुम्हाला हा ट्रेलर कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, काही वेळापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता ज्यामध्ये मी या मूवीच्या कास्टबद्दल थोडंसं बोललो होतो.
आणि प्रवीण तरडेंचं
डायरेक्शन या मूवीला का गरजेचं होतं याबद्दल मी या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला होता. तर या व्हिडिओवर मला काही कमेंट आल्या होत्या. या मूवीबद्दल निगेटिव्हिटी स्प्रेड करण्याचा माझा कोणताही हेतू नव्हता. या दादाचं म्हणणं आहे की तू प्रवीण तरडे प्रवीण तरडे करतो, मग धर्मवीर टू जाऊन बघ. होय, मी तो चित्रपट बघितलाय आणि त्यावर एक ऑनेस्ट रिव्ह्यू सुद्धा अपलोड केलाय. ठाकूर अनुप सिंग यांची कास्टिंग सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांसाठी चांगलीच आहे, पण मी छत्रपती शिवाजी महाराज आणि कॅरेक्टर्सच्या लुकबद्दल बोलत होतो. आणि व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका, कारण तुमच्या एका एका सबस्क्राईबने आम्हाला नक्कीच फरक पडतो. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.